Hello guys, कसं काय मग, मजेत ना? तर welcome back. आपण आलेलो आहे आज भूत बंगल्यात, सुप्रसिद्ध सांगलीच्या भूत बंगल्यात. तर आज आपण पूर्ण भूत बंगला आपण एक्सप्लोअर करणार आहे. आज जाऊन बघणार आहे भूत आहे की नाही. तर आपण आता आतमध्ये एंट्री मारणार आहे भूत बंगल्याच्या. तर तुम्हाला सर्व प्रेक्षकांना दाखवणार आहे आपण की आतमध्ये किती खोल्या आहेत, काय भूत बंगला खरा आहे का खोटा आहे, सगळं आपण बघणार आहे. चला माझ्या आतमध्ये इथे हॉल टाईप काहीतरी आहे, ते पायऱ्या आहेत, पायऱ्यावरून वरच्या मजल्यावर जाता येते. अशा प्रकारे भूत बंगला आहे आपला. या इकडे इथं किचन कट्टा आहे बहुतेक त्या काळाचा. घर जुना आहे, जुना असल्यामुळे आता कोण राहत नाही इथे. आता भूत बंगला वगैरे काही नाहीये. ही एक खोली आहे, या खोलीत पण भरपूर काही आहे, खिडक्या वगैरे. त्या खोलीला लागून अजून एक खोली आहे या बाजूला. हे बहुतेक बारकी खोली आहे. आपण आता जे बघितलं तो हॉल आहे. या बाजूला पायऱ्या आहेत वर जायला. खाली टोटल आपल्याला तीन खोल्या आहेत. तर आपण बघतोय त्या भूत बंगल्यात आपण एंट्री मारलेली आहे. अजून तरी आपल्यासोबत काही वाईट झालेलं नाहीये. त्यामुळे तुम्ही हा विचार करू नका की हा भूत बंगला खरा आहे. हा भूत बंगला खरा नाहीये. इथे फक्त जुन्या काळची लोक राहत होती. त्या भिंती पण तुम्ही बघू शकताय, त्या भिंती दीड दीड फुटाच्या भिंती आहेत. हे जुनं घर झाले त्यामुळे इथं कोणच राहत नाही आणि हे पडकं घर झालेलं आहे आता सध्या. आज खेडेगावात भरपूर मी आता सांगत होतो इथे काही नाही म्हणून, पण इथे कशाचा तरी आवाज आलेला आहे. बहुतेक वरनं आलाय आवाज. वर जाऊ शकते काय? इथं जाऊ शकते का वर?
हो.
कशाचा तरी आवाज आलेला आहे, आपल्याला बघायला लागतं. पण पहिला हे बघूया खरं आहे का
कोण जाते?
ते काहीच दिसेना झालेलं आहे.
चला. दाखवू वरचं पण दाखव.
कॅमेऱ्यात आवाज आलाय ना दगड फेकलेला?
हो, आलाय ना.
दगड तर इथनेच आलाय वरनं. तर आपण बघूया नेमकं काय भानगड आहे.
या इथे अनेक खोली आहेत, पण आज जायला भ्या वाटायला लागले. काय करायचं? ते एक सेम सेम खोली आहे. इकडे हॉल आहे बहुतेक. बघितलास काय? बघितलास
काय तर पडलं तिथं.
कोणीतरी आहे, आपली चेष्टा करते. इकडे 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 बहुतेक इथून पळून जात आहेत दगड मारून. आपली कोणतरी चेष्टा करते. बघू शकता तुम्ही कॅमेऱ्याच्या पाठीमागेच आपली सर्व मित्र आहेत. टाकून आम्ही टोटल चार जण आहे. आणि ते कोणता दगड मारते. बघू शकता इथे माणसं पण येतात. कोणतरी दगड मारून पळून चालले. आणि भूत आहे की काय आहे आपल्याला नाही माहित, पण आहे कोणीतरी. इकडे बघा, इथे खोली आहे, इथं पण काही नाहीये. आपली कोणतरी चेष्टाच केली आहे बहुतेक, कारण तुम्ही बघू शकताय ते एक पायरी आहे, दगड मारून कोणीही पळून जाऊ शकते. आणि इकडे मेन रोड आहे. पायऱ्या खालवूया तर आपल्याला भूताचा तरी नाही, पण साप वगैरे अशा गोष्टींचा त्रास होऊ शकतो. बघू शकता परत आपण खाली आलोय. त्याला वरती कोणीतरी दोन दगड मारलेले आहेत. इथे पण नाही आहेत कोणी, पायऱ्या आहेत. सतत सतत हुडकण्याचा प्रयत्न करतोय पण काहीच दिसत नाहीये. असं पण होऊ शकते इथे कुणाची तरी डेथ झाली आणि त्यांच्या कुटुंबाने हे घर सोडले, असं पण होऊ शकते. पण आपल्याला तरी कोणी इथे दिसेना झाले. फक्त आपल्याला दरवाजे खडकताना आवाज येत आहे. मित्रांनो, आपण आता आलोय भूत बंगल्याच्या बाजूला.
पुढची समोरची बाजू, मागची आपण मागच्या बाजूला उभा आहे आणि मागाशी दोन दगडं लागली, ती दोन दगडं एका भूतानं मारले. ते भूत तुम्हाला दाखवतो मी. हे आहे ते
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
Yeah, that's
ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਤਕਲੀਫਾਂ ਨਾਲ ਡੀਲ ਕਰਨਾ ਆਉਂਦਾ।
ਬਿਲਕੁਲ ਸਹੀ।
भूत. इथे काही नाहीये, भूत नाहीये, काहीच नाहीये. इथे तुम्ही फोटोशूट, व्हिडिओग्राफी काहीही करू शकताय. चांगली प्लेस आहे. भूत बंगला म्हणून याला बदनाम करू नका. अशा प्रकारेच अशा मित्रांचं मदत घेऊन तुम्हाला यूट्यूबवर भरपूर भूताचे व्हिडिओ दाखवतात आणि व्ह्यूज, लाईक घेतात. त्यामुळे आज आम्हाला एवढं दाखवायचं होतं की हा भूत बंगला नाही आहे आणि यूट्यूबवर व्हिडिओ करताना कसा प्रकारे करतात. जी पहिला दगड लागला यानेच मारलाय, दुसरा दगड लागला ते पण यानेच मारलाय. आम्हाला फक्त हा भूत बंगला एक्सप्लोअर करायचा होता. इथे काही भूत नाही आहे, काही नाही आहे. इथे बहुतेक जुनी माणसं राहत होती, त्यांनी आता नवीन घर बांधलं असेल, तिकडे शिफ्ट झालेले असतील. बाकीचा काही विषय नाही आहे. तर चला मित्रांनो, आपण हा बंगला जर एक्सप्लोअर केला, जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ कमेंट करा, ह्या बंगल्याचा आपण नक्की घेणार एक्सप्लोरिंग बघणार आहे आपण. हा बंगला फक्त दोन मजली आहे, हा बंगला तीन मजली बंगला आहे. तर व्हिडिओही तुम्हाला आवडेल बघायला, तर विसरू नका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.